आणि वस्तुस्थितीची पाहणी केल्यानंतर लक्षात आले, अति धोकादायक ही जी वास्तू आहे ही रेव्हेन्यू वास्तू आहे, त्याला महसूल आपण म्हणतो. आणि त्यांनी स्वतः पत्र दिलेलं आहे वार्ड अधिकारी कल्याण डोंबिवली महानगरपालिका अधिकाऱ्याला की अति धोकादायक वास्तू असल्यामुळे त्वरित ही रिकामी करून द्यावी आणि आमची व्यवस्था करावी. त्याचप्रमाणे त्यांनी जिल्हाधिकारी ठाणे यांच्याकडे प्रस्तावसुद्धा पाठवलेला आहे. परंतु अधिकारी वर्गाने सुद्धा प्रस्ताव पाठवून महानगरपालिका आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडे दुर्लक्ष होत आहे. स्वतःच्या सरकारी वास्तूकडे दुर्लक्ष होत असताना सरकार काय करतंय आणि सरकार फक्त नागरिकांच्या प्रश्न समोर ठेवतात आणि सरकारी कार्यालयाकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. म्हणून या ठिकाणी हा प्रश्न उभा राहिलेला आहे. सर्वसामान्य नागरिकांना नोटिसीचा तगादा लावून त्यांना खाली करण्यासाठी धोकादायक अति धोकादायक इथे नोटिसी देतात, परंतु सरकारी वास्तूमध्ये सरकारच्या अधिकाऱ्यांनी स्वतः पत्र देऊन सुद्धा जिल्हाधिकारी आणि महानगरपालिकेच्या वार्ड अधिकाऱ्याला पत्र देऊन तिथं दुर्लक्ष केले, तर हे पत्र माझ्याकडे प्राप्त झालेलं आहे. आज स्वतः अधिकाऱ्याने तिथे पत्र दिलेलं आहे की आम्हाला इथे धोका आहे आणि अति धोकादायक ही वास्तू आहे, ती त्वरित रिकामी करून द्यावी.
गाड्या घेऊ नको.
तात्पुरत्या स्वरूपामध्ये सर मंडळ अधिकारी ठाकुर्ली आणि त्याच्या अधीनस्थ जे ग्रामविस्तार ग्राम महसूल अधिकारी यांचे जे कार्यालय ते तात्पुरत्या स्वरूपात स्थलांतर करण्यासाठी आपण महापालिकेकडे विनंती केली आहे पत्राद्वारे. त्यांची आपल्याला ते कळवतील आपल्याला एक 2-4 दिवसांनी. ते आल्यानंतर आपण हे जे कार्यालय ते तिकडे स्थलांतर करत आहे. त्याचबरोबर आपण मंडळ अधिकारी ठाकुर्ली आणि त्याचे ग्राम महसूल अधिकाऱ्यांचे कार्यालय त्यासाठी नवीन इमारत बांधण्यासाठी शासनाकडे म्हणजे माननीय जिल्हाधिकारी ठाणे यांच्याकडे प्रस्ताव सादर केलेला आहे. त्याच्यामध्ये एक त्रुटींची पूर्तता करून लवकरच आपल्याला ती मंजुरी मिळणार आहे.
तुमच्या अधिकाराच्या अंतर्गत इथे किती कर्मचारी आणि किती करतात काम म्हणजे?
आपल्याकडे इथं 7 ग्राम महसूल अधिकारी आहेत, त्याचबरोबर कोतवाल येते एक, असं आम्ही एक 8 जण लोकं काम करतो.